एक महत्वाची बातमी महाराष्ट्र सरकार नपुंसक आहे असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे धार्मिक वक्तव्यावरुन सुप्रीम कोर्ट चांगलंच संतापलं हिंदू जनआक्रोश रॅली प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू आहे राजकारण्यांनी धर्म आणि राजकारण वेगळं करावं असंही सुप्रीम कोर्टाने टिप्पणी केलेली आहे तुम्ही नाटक बंद करा सुप्रीम कोर्टाने तुषार मेहताना चांगलंच झापलंय तर काय म्हटलंय नेमकं सुप्रीम कोर्टाने ते पाहूया महाराष्ट्र सरकार नपुंसक आहे अशी टिप्पणी सुप्रीम कोर्टाने केलेली आहे धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या संघटनांना सरकार जबाबदार आहे असं देखील सुप्रीम कोर्टाने म्हटलंय महाराष्ट्र सरकार शांत आहे म्हणूनच सर्व गोष्टी घडत आहेत राजकारण आणि धर्म वेगळं करण्याची वेळ आली आहे अशी टिप्पणी सुप्रीम कोर्टाने केलेली आहे राजकारण्यांनी धर्म वापरणं बंद केलं तर हे सर्व थांबेल असंही सुप्रीम कोर्टाकडून म्हटलं गेलं तुम्ही नाटक करू नका कोर्टानं सॉलिसिटर जनरल मेहताना झापलेलं आहे हिंदू जनाक्रोश रॅलीमधून अल्पसंख्याक समाजाविषयी आक्षेपार्ह हो भाषा तर महाराष्ट्र सरकार हे नपुंसक आहे अशी मोठी टिप्पणी सुप्रीम कोर्टाकडून करण्यात आलेली आहे धार्मिक वक्तव्यावरून सुप्रीम कोर्ट आता चांगलंच संतापलं आहे इतरही बातम्या आपण पाहणार आहोत अगदी एका छोट्याशा ब्रेकनंतर मात्र ब्रेकवर जाण्यापूर्वी आमच्या विशेष कार्यक्रम